एकच पर्व ओबीसी सर्व, एकच पर्व ओबीसी सर्व.
राज्य शासनाने ओबीसीच्या संदर्भामध्ये जो निर्णय घेतलेला आहे, वारंवार मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सर्वांनी या ओबीसी समाजाला पूर्णपणे आश्वासित केलेलं होतं की पूर्वीचे जे ओबीसी आहेत यांच्या आरक्षणाला कुठलाही धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल. मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भामध्ये आमचा कुणाचाही विरोध नाही, परंतु त्यांचा जो आग्रह आहे की ओबीसीमधूनच आम्हाला आरक्षण देण्यात यावे, त्यांनी आरक्षण पाहिजे एवढाच विचार गृहीत धरावा. आमच्याच घरात घुसून जर आमचंच घ्यायचं म्हटल्यानंतर ती एक वाईट प्रवृत्ती आहे. या प्रवृत्तीला आमचा विरोध आहे. आणि सगळ्या सोयऱ्याच्या संदर्भात जो GR काढला आहे तो खरं तर भयंकर चुकीचा आहे. याच्यामध्ये चांगलंही होईल आणि अतिभयंकर वाईटही होईल. या संदर्भामध्ये आजची आमची जी OBC समाज आहे हा पूर्णपणे भयभीत झालेला आहे. आमचं आरक्षण जाईल अशा प्रकारची पूर्ण भीती आहे. शासनाने याचा गांभीर्याने विचार करावा आणि या ओबीसी समाजाला आश्वासित करावं अशा पद्धतीचं जे निवेदन आहे मुख्यमंत्र्याला द्यायचं आहे ते ती जिल्हाधिकारीमार्फत आम्ही देतोय आणि सर्व ओबीसी समाज बांधव या निवेदनाच्या समवेत आहेत.